तर म्हणजे तीन वर्षापूर्वी शोभून देतो मी नाही बोलत फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला आम्ही उठलो विरुद्ध, आणि फक्त दाढीवून अर्धाच हात फिरवला होता ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी अजून सावरले नाही आता कुणाचे तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामुळे उटेगाणी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही त्याला मनगटात जोर लागतो फक्त तोंडाच्या बापा सोडून होत नाही त्यामुळे मी एवढंच सांगेन कि अं एकाने मराठी बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्ची साठी असलेली मळमळ बोलून दाखवली झेंडा नाही अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंग शार्धाच्या भाषणात निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला त्यामुळे हा फरक आहे